राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या पंधरा ठळक बातम्या. बाजारभाव, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाज संदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज पाच डिसेंबर दोन हजार चोवीस, वार गुरुवार. पाहुयात आजच्या महत्त्वाच्या ताज्या बातम्या. अखेर फडणवीसच मुख्यमंत्रीपदाची आज घेणार शपथ. फडणवीस आज गुरुवारी तिसऱ्यांदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत सायंकाळी साडेपाच वाजता आझाद मैदानात हा भव्य शपथविधी सोहळा होईल. राज्यात दोन हजार एकोणीस मध्ये तेराव्या विधानसभेच्या शेवटच्या अधिवेशनात मी पुन्हा येईन असा निर्धार व्यक्त केल्यानंतर विरोधकांच्या टीकेचं लक्ष्य ठरलेले भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांनी अखेर हा संकल्प पूर्णत्वाला नेला. भाजप विधिमंडळ पक्षाचे नेते अर्थात मुख्यमंत्री म्हणून बुधवारी फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाला. फडणवीस आज गुरुवारी तिसऱ्यांदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत सायंकाळी साडेपाच वाजता आझाद मैदानात हा भव्य शपथविधी सोहळा होईल. विधानसभा निवडणुकीत भाजप एकशे बत्तीस जागा मिळवून सर्वात मोठा पक्ष ठरला. मात्र शिवसेना आणि अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस सोबत सत्ता वाटपाची चर्चा लांबल्यानं महायुतीच्या सत्ता स्थापनेला विलंब झाला. दिल्लीतील भाजप श्रेष्ठींनी महाराष्ट्र भाजप विधिमंडळ पक्ष नेता निवडीसाठी केंद्रीय निरीक्षक म्हणून केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन आणि गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी यांची नियुक्ती करून सत्ता स्थापनेच्या हालचालींना वेग दिला. बुधवारी सकाळी अकरा वाजता विधान भवनात भाजप विधिमंडळ पक्षाची बैठक झाली. या बैठकीपूर्वी भाजप कोर समितीच्या नेत्यांची सीतारामन आणि रुपानी यांच्या उपस्थितीत बैठक पार पडली. कापसाची आवक कमी, खेडा खरेदी दर निचांकी. खानदेशात कापसाची आवक कमी आहे. रोज अठरा ते वीस हजार क्विंटल कापूस बाजारात येत असून खेडा खरेदी दर निचांकी स्थितीत आहे. सध्या सरकीचे दरही कमी आहे. सरकी दरात सुधारणा झालेली नाही, यामुळे कापसाचे दर खानदेशात दबावातच किंवा अपेक्षित नसल्याची स्थिती आहे. खेडा खरेदीत कापसाला सध्या प्रति क्विंटल सहा हजार दोनशे ते सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा दर मिळतोय. खानदेशात कापसाची बाजार समित्यात कुठलीही आवक होत नाही. कमाल कापसाची थेट किंवा खेडा खरेदी केली जाते. खेडा दरात मागील महिन्याभरात कुठलीही सुधारणा झालेली नाही. मध्यंतरी कापसाचे दर प्रति क्विंटल पाच हजार पाचशे ते सहा हजार शंभर रुपये असा खेडा खरेदीत दिले जाते. कापसाचे आवक महिन्याभरात काहीशी वाढली आहे. वीस ते बावीस दिवसांपूर्वी खानदेशात रोज बारा ते पंधरा हजार क्विंटल कापसाची आवक होत होती. त्यात मागील काही दिवसात वाढ झाली असून सध्या आवक कमाल वीस हजार क्विंटल एवढी आहे. रोज तीन ते चार हजार कापूस गाठींची अर्थात एक गाठ एकशे सत्तर किलो रुई असते एवढी निर्मिती खानदेशात होतीये.
खानदेशात खेडा खरेदीत यंदा कापसाची हमी भावात खरेदी सुरू नाही. शासनानं हमी भाव कसे मिळतील याची दक्षता घेतलेली नाही. अलीकडेच कापूस महामंडळानं खरेदी सुरू केली आहे, पण ती खरेदी तोकडी आहे. शेतकऱ्यास खानदेशात खेडा खरेदीत हमी भावा एवढा दर कापसासंबंधी मिळालेला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी व सरकारविषयी रोष आहे. दरम्यान तुमच्या भागात कापसाला किती दर मिळतोय, तुमचे मत, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, कोकणात वादळी पावसाचा इशारा, हवामान विभाग अलर्ट जारी. फेंजल चक्रीवादळाच्या अवशेषांमुळे राज्यात ढगाळ हवामानासह पावसाला पोषक हवामान तयार झालंय. तुरळक ठिकाणी हलक्या पावसानं हजेरी लावली आहे. किमान तापमानाचा पारा वाढल्यानं थंडी नाहीशी होत उकाडा वाढलाय. आज दिनांक पाच डिसेंबर रोजी कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या दक्षिणेकडील जिल्ह्यात वादळी पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलाय. फेंजल चक्रीवादळ जमिनीवर आल्यानंतर तीव्रता ओसरून कर्नाटक किनारपट्टीवर कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय आहे. अरबी समुद्रात सरकताना ही प्रणाली विरून जाण्याचे संकेत आहेत. देशाच्या उत्तरेकडील राज्यांमध्ये थंडीचा कडाका कमी अधिक आहे. बुधवार दिनांक चार डिसेंबर रोजी हरियाणातील हिस्सार इथं देशाच्या सपाट भूभागावरील निच्चांकी नऊ पूर्णांक नऊ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. ढगाळ आकाश आणि पावसाळी हवामानामुळे राज्याच्या किमान तापमानात पंधरा अंशाच्या पुढे गेल्यानं थंडी नाहीशी झाली आहे. काही ठिकाणी उकाडा वाढल्याचं दिसून येत आहे. यातच बुधवार दिनांक चार डिसेंबर रोजी सकाळपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये रत्नागिरी इथं उच्चांकी पस्तीस पूर्णांक दोन अंश तापमानाची नोंद झाली. आज दिनांक पाच डिसेंबर रोजी राज्यात आकाश ढगाळ राहण्याची शक्यता असून किमान तापमानातील वाढ कायम राहणार आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या दक्षिणेकडील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता असल्यानं सतर्कतेचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलाय. पुढील चोवीस तासात हवामान विभागाकडून कोणकोणत्या भागात पावसाचा इशारा देण्यात आलाय यावर एक नजर टाकूयात. कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर आणि मराठवाड्यातील लातूर, धाराशिव या भागात काही ठिकाणी हलका ते मध्यम पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाकडून देण्यात आलाय. आणि आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. रब्बी हंगाम दोन हजार चोवीस ई पीक पाहणी सुरू आहे. ही शेवटची तारीख. रब्बी हंगाम दोन हजार चोवीस साठी ई पीक पाहणीची प्रक्रिया एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून सुरू झाली असून पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत चालेल. त्यानंतर सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत सहाय्यक स्तरावर पाहणी होईल. या प्रक्रियेत डी सी एस ॲप्लिकेशनच्या माध्यमातून जिओ फेन्सिंग तंत्राचा उपयोग केला जाईल. त्यामुळे शेतकऱ्यांना स्वतःच्या शेतात उपस्थित राहून करावी लागेल ई पीक पाहणी.
यावेळी ई पीक पाहणी दहा टक्के तपासणी ग्राम महसूल अधिकाऱ्यांमार्फत केली जाईल. शेतकऱ्यांना त्यांच्या पीक नोंदी आणि निरीक्षणासाठी मार्गदर्शक सूचना देण्यात आल्या. तसेच दुरुस्ती प्रक्रियेसाठी नवीन सूचना जारी केल्या. शेतकऱ्यांनी या प्रक्रियेत सहभाग घेऊन आपली ई पीक पाहणी वेळेत पूर्ण करावी, जेणेकरून शासकीय योजनांचा लाभ मिळवण्याकरता कोणतीही अडचण भासू नये. कृषी बाजारभाव, पीक विमा, नुकसान भरपाई तसेच शासकीय योजनांची माहिती तुमच्या मोबाईलवर मिळवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवर क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.